सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं खूप खूप सहर्ष स्वागत. खूप दिवसानंतर आलो आहे आज. सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. सर्वजण ठीक असतील, बरे असतील. तुम्हाला माहीतच आहे आपल्यावरती आताच्या घडीला कशा पद्धतीनं आपली वेळ आहे. म्हणजे वैयक्तिक माझी सांगतोय आणि तुमचीही असेल, कारण की आजचा विषय असेल तो म्हणजे मुंबई पोलीस वेटिंगबद्दल असेल. कारण की ज्या मुलांना मी प्रामाणिक साथ दिली, खूप दिवस झाले त्यांच्यासोबत होतो, महिने सोबत होतो, इकडं तिकडे भेटी झाल्या. शेवटची भेट आपली आमदार साहेबांसोबत पण झाली होती, तिथं पण मी सोबत होतो. आणि अचानक पप्पा आणि मम्मींचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे मी एकदमच म्हणजे वेगळ्याच विषयामध्ये आहे टोटली आता, कारण की सांगू शकत नाही कशा पद्धतीनं आताची कंडिशन आहे. हा विषय खूप महत्त्वाचा. तरी पण जे आपले लीडर आहेत, लीडर विद्यार्थी असतील आणि बाकीचे सर्व विद्यार्थी असतील, त्यांच्या प्रयत्नानं दिनांक 12 फेब्रुवारी रोजी मुंबई इथे आपल्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत आपल्या विद्यार्थ्यांच्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांची भेट होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण की त्या विद्यार्थ्यांना मला हाक द्यायची आहे, त्या पालकांना मला हाक द्यायची आहे, त्या रिस्पेक्टेड एक्समॅनला मला हाक द्यायची आहे, त्या समांतर आरक्षणामध्ये सर्व विद्यार्थ्यांना हाक द्यायची आहे. कॉन्स्टेबल असतील आणि चालक असतील, ह्या सर्व विद्यार्थ्यांना हाक द्यायचे. कारण की जे निवेदन दिलं आहे ते निवेदनामध्ये मी स्वतः ते निवेदन तयार केले आणि त्याच्यामध्ये मुंबई पोलीस कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर या दोन्ही गोष्टींचा उल्लेख आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं कुणावरतीही अन्याय झालेला नाही याची नोंद घ्यायची आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. काही मुलांचे मेसेज आले, सर तुम्ही पण या. यायला काहीच नाही आहे, पण मम्मीला बेडवरून उठता येत नाही, बाथरूमचे सगळे अवघड विषय झालेत, उठता येत नाही, बसता येत नाही, चालता येत नाही, फिरता येत नाही. मुंबईला यायचं म्हणलं तर 3 दिवस तरी आरामात जातील आणि जोपर्यंत आपल्याला लढायला यश भेटणार नाही तोपर्यंत हालायचं नाही, म्हणून मी आधीपासून सांगतोय आणि आत्ता पण सांगतोय. पण आत्ताच्या कंडिशनला एकदम वेगळी कंडिशन आहे. पप्पांना सकाळी 2, सकाळी 2 सलाईन आणि संध्याकाळी 2 सलाईन, अशा पद्धतीनं आता परिस्थिती चालू आहे. ते झाले की लगेच यायचं मम्मीकडे, मम्मीचं सगळं आवरायचं. <clears throat> उठायला येत नाही, बसायला येत नाही. एक हात मोडला आहे पूर्णपणे, फ्रॅक्चर होऊन तो प्लॅस्टर गेला आहे. पण जो मोडलेला हात होता तो स्लोप होता घसारतीला, त्यामुळे त्याच्यामध्ये जी खडी आणि दगड होती ती घुसलेच सगळीकडे पूर्ण हातभर. आणि त्याच्यावरतीच त्याने मलमपट्टी करून त्याच्यावरतीच ती जखम भरायच्या आधीच ते प्लॅस्टर झाल्यामुळं रात्रभर कळवळते, हळहळते, झोपत नाही. त्यामुळे एकदमच वाईट वेळ आलेली आहे. पण 100% पुढच्या 1 महिना तर लागेल तिला रिकव्हरीसाठी. पण तरी पण जर तुमच्या इच्छा असतील तर व्हिडिओच्या माध्यमातून ज्या गोष्टी लीडर सांगतील मला की सर, मुलांना अशा पद्धतीने सांगा, अशा पद्धतीने सांगा, तुम्ही जरा ऑनलाईन माध्यमातून आमच्या मुलांना रिक्वेस्ट करा, विनंती करा अशा पद्धतीने, तर 100% मी करेन, त्याचा काही विषयच नाही. कारण पहिल्या दिवसापासून आजपर्यंत तुमच्यासोबतच आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. ओके, सो ह्या कंडिशनमध्ये मीही आलो असतो जर जवळ असतं तरीसुद्धा, पण मुंबईचं अंतर तुम्हाला माहीत आहे, 3 दिवस आरामात जातात, यायला जायला एक एक दिवस असाच जातो. पण त्यापर्यंत मम्मीची अवस्था एकदम वेगळी होईल, कारण की त्यात आणि शाळा चालू आहे मम्मीची, तसंच ती गाऊनवर जाते. काल मी गेलेलो सोडायला, अक्षरशः छोटी छोटी चिमुकली होती, एवढे रिस्पेक्ट उभा राहून मराठी शाळेमधली जी मुलं किंवा अंगणवाडीमधली जी मुलं आहेत, अक्षरशः माझ्या पण डोळ्यामध्ये पाणी आलं होतं काल मम्मीला जेवढी रिस्पेक्ट दिले तेवढी, कारण 30 वर्ष अविरत सेवा 1993-92पासून ते आज तागायत. पण काल गेलो, हात मोडलेल्या कंडिशनमध्ये मम्मीला उचलून आतमध्ये ठेवलं आणि ही चिमुकली एक साथ नमस्ते म्हणणारी, त्यांच्याकडे बघून अक्षरशः लहानपण बालपण आठवलं. आणि खरंच सांगतोय, आज त्या माऊलीला माझी गरज आहे. ह्याच्या आधी मी सगळं केलं आहे, भरपूर मुलींना मुलांना ट्रेनिंग दिलं आहे. जवळजवळ 10-11 वर्ष 12 वर्ष घर सोडून म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण की त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, नुसतं पळायचं. सकाळी 6ला गेले की येणं फिक्स नाही, काय नाही, काय पण कधी पण एनी टाईम कुठलीही परिस्थिती असू दे, कशी असू दे, फॅमिलीला विचारात घेतलं नव्हतं. पण अलीकडं थोडंसं वय आणि फॅमिलीला गरज असताना त्यांच्यासोबत राहणं ही खूप महत्त्वाची वेळ आहे माझ्यासाठी तरी मी, कारण की मुंबईला मॅडमांची सुद्धा तब्येत डाऊन आहे, आजसुद्धा ड्युटीवर जाण्यासारखं झालेलं नाही आहे, चक्कर आलेले आहे जाता जाताच ट्रेनमध्ये, पूर्णपणे लक्ष तिच्याकडं आहे, इकडं आई बाबा आहे, तिकडं सासूसासऱ्यांचं ऑपरेशन चालू आहे डोळ्यांचं, एका डोळ्यात झालं आहे, दुसऱ्या डोळ्याचं पेंडिंग आहे, आणि एकीकडं बाळाला सांभाळायला कोण नाही आहे. अशा अवस्थेमध्ये मी अडकलो आहे. आणि त्यातले त्यात ऑनलाईन ऑफलाईन बॅचचे फॉरेस्टचं ग्राउंड चालू झाले, सगळ्यांनाच माहीत आहे. कोल्हापूरचं पण ग्राउंड डिक्लेअर झाले, जिथं आपण लक्ष्मी टेकडी 5 स्टार MIDC तिथंच ग्राउंड घेतले 2.5 किलोमीटर. सो खूप साऱ्या वेगळ्या कंडिशनमध्ये मी अडकलो आहे, त्यामुळं एक वेगळी विनंती मी करतो माझ्या माध्यमातून. आज तागायत आपल्या ह्याच्या आधी मी एकदाच बोललो होतो मुलांना 24 तारखेला, त्यावेळी ते आपली <clears throat> meeting cancel झाली आणि त्यानंतर आज हाक मारतो आहे तुमच्या हक्कासाठी, शेवटची लढा आहे. दुसरी गोष्ट, येणाऱ्या निवडणुकांमुळे संधीचं सोनं करा, आचारसंहिता लागते तोंडावरती, त्याच्या आधी जे मुद्दे अगोदर सांगितलेले होते, जे मुलं पुढं जाणार आहेत, जी मुलं लीडर करणार आहेत, मी आधीच सांगितले वेगवेगळ्या गटातील मुलं असू देत, त्यांना कसं बोलायचं काय बोलायचं हे लीडरला सांगितलेलं आहे, लीडर त्याच्यावरती योग्य मार्गदर्शन त्यांना करतील, पण चुकीचे मुद्दे मांडू नका.
मुलांकडून प्रॅक्टिस करून घ्या. जे काही निवेदन तयार केले ते 10-20 वेळा त्या मुलांना रिपीट रिडिंग करायला लावा, तो विषय त्यांच्या डोक्यामध्ये घुसतील. कारण की काही मुलांना सवय असते, काही मुलांना सवय नसते, काही मुलांना स्टेज डेअरिंग आहे, काहींना नाही आहे. त्यामुळं काही मुलं पिक्चरच्या पडद्याच्या मागे खूप चांगले बोलू शकतात, पण पिक्चरवरती पडद्यावरती बोलताना ततपप्प होतं आहे. त्यामुळं त्या विषयाला गांभीर्य राहत नाही. हो करतो सोडतो असं जर झालं तर ही शेवटची लढाई ही तर स्टॉप होईल. जे काही आपण प्रयत्न केले प्रत्येक विद्यार्थ्याने वेटिंगच्या, ते सगळं पाण्यात जाईल, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जी मुलं पुढं करणार आहे त्याच्यामध्ये एक्समॅन असेल, लेडीज असेल, हातामध्ये बाळ असेल, एक होमगार्ड असेल आणि रेग्युलर 2 मुलं आणि रेग्युलर 2 मुली, अशा पद्धतीनं सगळ्यांचं जे काही टीम सांगितलेलं आहे त्या पद्धतीने टीम करा. आणि ही आपल्या हक्काची लढाई आहे, लक्षात ठेवा. जो पण यश भेटत नाही तो पण मागे येऊ नका. यासाठी मॅक्झिमम आकडा खूप महत्त्वाचा आहे. ह्याच्या अगोदर पण मी आमच्या आमदार भेटीमध्ये सांगितलेलं होतं की आम्ही तिघंच होतो वेटिंगमधले, त्यातला मी वेटिंगमधला नाही आहे, तुम्हाला माहिती आहे, माझा विद्यार्थी घेऊन गेलेला आणि बाकीचे तीनच मुलं आलेली होती वेटिंगमधली, बाकी कोणीही नव्हतं. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तिथं तुम्ही जर 3000 संख्येनं जरी आकडा दाखवला, 3000 म्हणतोय, तर तुम्हाला तिथं 100% तुमचे लढा, तुमचा न्याय हक्क तिथं तुम्हाला भेटणार, 100% भेटणार, यात काही शंका नाही आहे. त्यामुळं या गोष्टीकडे लक्ष ठेवा. जाताना सर्वजण जा, वाटलं तर एक दोन मित्र वगैरे घेऊन जावं सोबत एक्स्ट्रा, जे वेटिंगला नाही आहेत ते सुद्धा. कारण की हे आमदार खासदारसुद्धा ज्यावेळी सभा असतात, ज्यावेळी पक्ष आपला निवडून येणार नाही किंवा आपल्याकडे पॉवर कमी असते, त्यावेळी विकत लोकं आणतात, ST भरून आणतात, बरोबर. ही एवढी प्रजा, ही माझी एवढी होती, तुफान गर्दी होती, अफाट गर्दी होती. मग कसं होतं, विरोधकाला त्याचा धसका बसतो, 100% तो घाबरून जातो. अशा पद्धतीनं तो शह देण्याचा एक प्रयत्न आहे. सो तुम्ही पण अशाच पद्धतीनं करा. जे पुण्यातून मुंबई, ठाणे, कल्याण वगैरे तिथं 80 रुपये तिकीट आहे, 80 रुपये तिकीट आहे. आम्ही पण तिकीट काढू त्यांचं, दोघा दोघांचं, तिघा तिघांचं, काय विषय नाही एवढा. त्यामुळं असं समजावून सांगून त्याला घेऊन जावा. तुमच्या हक्कासाठी सांगतोय, जाताना 2-3 दिवस राहण्याच्या म्हणजे कंडिशनमध्येच जावा, 2-3 दिवस राहण्याच्या कंडिशनमध्येच जावा. हरे हुर्ऱ्या करू नका, चुकीच्या गोष्टी तिथं करू नका. पहिल्या दिवसापासून जे सोबत आहेत त्यांना घ्या, त्यांना विचारात घ्या, ज्याला खरोखर सगळ्या गोष्टी माहिती आहेत ते लक्षात ठेवा. आणि चुकीच्या बातम्या किंवा चुकीच्या घटना तिथं मांडून जर 10पैकी 4 जर चुकीच्या निघल्या, 2 तर 3 तर चुकीच निघल्या, तर तुमचं 8च्या 8, 7च्या 8 चुकीच्या मानतात लोक, लक्षात ठेवा. आणि जे वरचे आहेत लोक ती मातबगार आहेत, अभ्यासपूर्वक आहेत, पाठीमागची हिस्ट्री त्यांना माहीत असते. म्हणजे मी आमदार खासदारांना बोलत नाही, पण जी समिती आहे आणि ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचं मी सांगतोय तुम्हाला, कारण त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात. कायद्यानं आणि वरिष्ठ लोक किंवा आमदार खासदार असतील, मंत्री असतील, त्यांच्यामुळे त्यांना बोलता येत नाही, त्यामुळे त्यांचे हात बांधलेले असतात, हे सर्वांनाच माहीत आहे. आतापर्यंत सगळ्याच घटना तुमच्यापर्यंत ओरिजिनल आणि जे खरंच महत्त्वपूर्ण आहेत, सत्य आहेत, वेळच्या वेळी तुमच्यापर्यंत मांडलेले आहेत, सर्वांना माहीत आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतोय, दिनांक 23पासून दिनांक 3 फेब्रुवारीपर्यंत 3 लेटर आलेत घरला मुंबई CP ऑफिसपासून, 3 ते 4 लेटर की प्रथम अपील, द्वितीय अपील वगैरे वगैरे वगैरे. कारण मी थांबलेलो नव्हतो, तुमच्या माहितीचं सांगतोय. अजूनसुद्धा आज एक वहिनीने मला हातात दिलं की भाऊजी हे तुमचं काहीतरी आलं आहे लेटर. मला कळालं, कारण की सलग 4 लेटर आलेत मला 22-23 तारखेपासून. 30-31चं पण डबल आलं आहे, 3 तारखेचं पण आलं आहे. म्हणजे याचे विचार करा, तुम्हाला वाटत असेल सर थांबलेत, पण सर थांबलेलं नाही एवढंच सांगतोय. माझी काम करण्याची पद्धतच थोडी वेगळी आहे. आपण पहिला सगळ्या गोष्टी करतो आणि नंतरच मग त्याचा खुलासा करतो, अशा पद्धतीनं आहे. पण घरची आईबाबांचे जो ॲक्सिडेंट झाला त्याच्यामुळे मला थांबावं लागलं, नाहीतर मी थांबलेलो नव्हतो. प्रामाणिक प्रयत्न होता, शेवटपर्यंत प्रामाणिक होतो. त्यामुळे आज आता माझी कंडिशन सांगायला इथं आलो नाही आहे, पण तुमच्या हक्कासाठी तुम्ही सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, मुली असतील कुणी असतील, एक अशीच ट्रिप काढली आणि जाऊन मुंबईला जाऊन आलो असाच विषय करा, पण मॅक्झिमम आकडा दाखवला तर आणि तरच ही लढा यशस्वी होणार, जो माझा पहिल्यापासून मत होतं. तुम्ही जर मॅक्झिमम आकडा दाखवला तर आणि तरच सांगतोय, 100, 200, 300 काहीही होणार नाही. तुम्हाला ती किडेमुंगीच समजणार दिसताना, ते एवढाच आकडा दिसेल, कारण त्यांच्या सभा तुम्हाला माहीत असतात कशा मोठ्या पद्धतीने होतात. आझाद मैदानावरती 32, 34, 35 दिवस अंगणवाडी सेविका असतील किंवा अदर मोर्चे चालतात मोठमोठ्या संख्येनं, तरीसुद्धा त्यांना न्याय भेटत नाही. आणि जर आपण 100-200 जर गेलो तिथं, not possible, not possible. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे माझ्या विद्यार्थ्यांना कळकळीची विनंती आहे. जवळजवळ 9000 विद्यार्थी आपले आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोडले गेलेत. 9000 विद्यार्थ्यांना विनंती आहे, त्यातले 500 ते 1000 जर गेले आपल्या चॅनलकडनं तरीसुद्धा हा लढा यशस्वी होऊ शकतो. 1000 जरी गेले तर सांगतोय, आणि बाकीचे 500-700 विद्यार्थी जर पकडले तर एकंदरीत 1700 ते 2000 विद्यार्थी जर गेले, मी तर 3-4 हजारच म्हणतोय, पण आतापर्यंत मुलांनी काय केलं हे सगळ्यांना माहीत आहे, कशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याचं कंडिशन आहे, किती विनंती केली मुलांना. मी तर वैयक्तिक एवढ्या ग्रासरूटला जाऊन विनंती केली तरीसुद्धा कोणीही काही केलेलं नाही. असं वाटलं की बाबा आपण वेगळ्याच दुनियेत आहे काय कुणास ठाऊक. असा विषय खूप महत्त्वाचा.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांना विनंती करण्यासाठी इथं आलेलो आहे. तुम्ही कोणताही विचार न करता, आज तारीख 10 आहे, उद्याचा दिवस आपल्याकडे आहे, उद्या संध्याकाळी सगळ्यांनी बसायचं आहे, परवा सकाळी सगळे सगळे पोचतील. आणि जोपर्यंत आपल्याला आपला हक्क भेटत नाही तोपर्यंत तिथनं कुणीही हलू नका, कुणीही निगेटिव्ह विचार करू नका. मांडताना आपली बाजू ठामपणे मांडा, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी मुद्देसूद मांडणी स्वतः प्रॅक्टिस करा. जे मांडणार त्या लोकांसाठी सांगतोय, आपले मांडणी योग्य असावी. इतर कोणताही विचार मनातून किंवा त्यांना काय म्हणतात इमोशन करण्यासाठी त्यांच्याकडे प्रयत्न केला तर 100% ते समजतात, कारण की त्यांचं हृदय कसं असते हे सगळ्यांना माहीत आहे. ते शेवटी राजकीय विषय आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ते विचार करत असताना राजकीयदृष्ट्या विचार करणार, म्हणजेच जेवढे आकडा असतील गुणिले 3 करतील, 2000 असतील तर गुणिले 3 करतील किंवा 4 करतील, 8000 मतदान त्यांना भेटेल, अशा पद्धतीने त्यांचा विषय असतो. त्यामुळे तुम्ही कितीही भावनिक झाला तर तिथं त्याचा विचार करणार नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. चुकीच्या लोकांना पुढं करू नका, ज्यांना इतिहास माहीत नाही, ज्यांना काही माहीत नाही, पण ज्यांना काय म्हणतात त्याला ते हे पाहिजे, कॅरेक्टर पाहिजे, अशा लोकांना पुढं करू नका. मी सांगितलं त्या पद्धतीची लोकं त्याच्यामध्ये इन्क्लूड करा, प्रॅक्टिस करा. आजचा दिवस, उद्याचा दिवस तुमच्याकडे आहे. टीम लिडरला पण अगोदर सांगितलेलं होतं की एक ग्रुप तयार करा, त्या चौघा 5-6 जणांचा, आणि त्यांच्याकडून तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या, व्हॉइस कॉल चालू करा, कशा पद्धतीनं फेस करायचा, कशा पद्धतीनं बोलायचं आहे, पाठीमागची हिस्ट्री कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीनं जागा वाढ झालेल्या होत्या, किती जागा आलेल्या होत्या आणि त्यापैकी मुंबई CPला किती होत्या आणि त्यानंतर किती वाढ झालेल्या होत्या. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे गडबड करून दुसऱ्या घटना बोलल्या त्यांना थोडंफार आपण इमोशन करूया, थोडंफार थोडंफार करायला पाहिजे शेवटी, पण सुरुवातीला तुमचे मुद्दे असे जबरदस्त पाहिजे. आपलं तर निवेदन खतरनाक आहे, निवेदनवरती खासदार आमदारसुद्धा शॉक झाले होते, त्यांना पुढं काही बोलायची गरजच लागली नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कारण ते निवेदन बनवायला 3 दिवस माझे गेलेले आहेत, एकदम डोक्यातनं मुद्देसूद केलेला विषय आहे, त्यामुळे तो विषय वेगळा आहे. तरी पण मुंबई CPOकडून 4 लेटर मला आलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मलासुद्धा कुठंतरी वाईट वाटतं की बाबा ह्या मुलांना आता गरज होती आणि मी आता इथं थांबलो, पण कंडिशनच तशी होती म्हणून मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर कोणत्या पद्धतीनं मला रेस्ट किंवा बाकीच्या घटना झालेल्या नाही आहेत. एकीकडे मॅडम आजारी, एकीकडे घरची परिस्थिती, आई बाबा असे आणि एकीकडे सासू सासरे तसे, अशा पद्धतीनं मी अडकलो आहे. आणि कुठलंही जिल्हा जवळ नाही आमच्यापासून, सगळेच्या सगळे लांब आहेत. त्यामुळे हेही दिवस जातील, पण आमच्या मुलांना 100% न्याय भेटेल, 100% न्याय भेटेल, यात काही शंका नाही आहे. फक्त तुमच्यातली युनिटी, तुमच्यातले हेवे दावे सगळे साईडला ठेवा. मी अजून पण सांगतोय, अजून पण सांगतोय, तुमच्यातले हेवेदावे प्लीज साईडला ठेवा. ही शेवटची लढाई आहे. सगळ्यांच्या सगळ्यांच्या एकमेकाच्या खांद्याला खांदे लावा आणि लढा. एकमेकाला साथ द्या. जर एखाद्याला बोलता येत नसेल तर तो उभा राहू दे, फक्त तो बळ देईल. ज्याला बोलता येतं तो पुढं राहू दे, तो तुमच्या न्याय हक्कासाठी आपले विषय मांडेल. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे लीडरला माझी विनंती आहे की लीडर, एक दिवस राहिला आहे, मुलांची टीम तयार करा. केली का नाही मला माहीत नाही, आधीपासून मी सांगितलेलं आहे तुम्हाला. त्यामुळं माझं तुमच्याकडं लक्ष आहे 100%. पण लक्षात ठेवा की जोपर्यंत लढाई जिंकत नाही तोपर्यंत तिथनं हलू नका. 2 दिवस लागू देत, एक दिवस लागू देत, पण डोक्यानं लढाई लढा. कुणीही दंगा, गदारोळ किंवा चुकीच्या घोषणा वगैरे द्याल, लक्षात ठेवा, मुलांवरती वेगळ्या पद्धतीने गुन्हे नोंद होतील. मी भीती घालत नाही आहे, पण आपल्या काळजीसाठी सांगतोय की मुलांनी खूप काही केलेलं आहे वेटिंगच्या आजपर्यंत, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत. हे सगळ्या उघड्या डोळ्यांनी बघितलं आहे. त्यामुळे त्या मुलांवरती आणि त्या पालकांवरती कोणत्या पद्धतीनं वेगवेगळी कंडिशन तयार होईल असे बिहेव कुणी करू नका. कारण की ज्यावेळी ग्रुप तयार होतो त्यावेळी ग्रुपची एनर्जी ही वेगळ्या लेवलची असते, हे तुम्हाला माहिती आहे. एखाद्यानं चुकीचं चालू केलं की ते एनर्जीमुळं सगळे चुकीचे वागायला चालू करत असतात. त्यामुळं ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. 100% तुमची जीत आहे, खतरनाक जीत आहे. फक्त तुमच्या युनिटीची शेवटची गरज आहे. एक दिवस राहिला तुमच्या युनिटीसाठी. सगळं शेवटी मी सांगितलं आधीपासून, सगळं बाकीचे तुमचे हेवे दावे भांडण चुलीत घाला म्हणून मी आधीच सांगितलेलं आहे, बरोबर? त्यामुळं एक नोंद घ्या की बाबा आपल्या हक्कासाठी, आपल्या नोकरीसाठी, आपल्या वर्दीसाठी, आपल्या कुटुंबासाठी आपल्याला मुंबईला जायला लागते. दिनांक 12 फेब्रुवारी. आपल्या आपल्या ग्रुपवरती सर्व लीडर सूचना देत आहेत, त्याचं तुम्ही फॉलोअप घ्या. एकमेकाला साथ द्या, एकमेकाच्या सोबत राहा. 100% तुमची जीत असेल. ठीक आहे. माझा पूर्णपणे विश्वास आहे की आपले लीडर 100% आपली बाजू मांडतील आणि प्रशासन 100% त्यांना न्याय देईल. विषय कशा पद्धतीनं त्यांना विषय करायचा आहे एवढं लक्षात ठेवायचं. एवढे खतरनाक आपल्याकडे पॉईंट आहेत ना की ते विचार करायला भाग पडायला पाहिजे. आणि खरंच मुलांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं हे दाखवून द्या. बाकीचे कंडिशन सांगा. जाताना सगळे कागदपत्र घेऊन जावा. अजून पण सांगतोय, कागदपत्र अभावी तुमच्या 2 ते 3 मिटिंगा ह्या अयशस्वी झालेल्या आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की आता वर्षा बंगला किंवा बाकीच्या कुठे भेटी होतील तर साहेबांसोबत सिनियर पोलीस वगैरे असण्याची शक्यता असते. त्यांना कदाचित ते दाखवलं तर मग तिथंच प्रॉब्लेम येईल, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे पुढे जाणारा अहवाल हा चुकीचा येईल आणि तुमच्यावरती परत हातोडा बसेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जरी सिनियर अधिकारी तिथं डिपार्टमेंटचा असला तरी त्यांना आपल्याला साथ द्यायला पाहिजे, त्यांना वाटायला पाहिजे होय ह्या मुलांवरती अन्याय झाला आहे, तो कशा पद्धतीने झाला हे दाखवून द्यायचं काम त्या लीडरचं असेल.
येस, तो विषय झाला त्या प्रशासकीय अधिकाऱ्याचा. सोबत जे मंत्री आहे किंवा मुख्यमंत्री असतील तर त्यांना कसं जिंकता येईल? तर त्यांना जिंकता येते संख्याबळानं. तर संख्याबळ म्हणजे काय? तर तुमच्यामधली युनिटी. युनिटी म्हणजे काय? तुमच्यामधली डोक्यांची संख्या जेवढी जास्त तेवढे मंत्री हे तुम्हाला न्याय देण्याची शक्यता 99% 100% जास्त आहे. 100-200 जर झाले, विसरा, विषय तो तिथंच क्लोज होईल. त्यानंतर कुठेही कुणाला साथ भेटणार नाही, कुणीही तुमच्यावरती विचार करणार नाही आणि एकमेकांसोबत तुमचे हेवेदावे परत चालू होतील. लक्षात घ्या, ही लढाई अंतिम आहे तुमच्या न्यायाची, हक्काची. त्यामुळं घरात बसून राहू नका. आजपर्यंत मी खूप साऱ्या भेटी केल्या मुंबई वेटिंगसाठी, पण मला एक प्रकरण जाणवलं. मी जरी प्रामाणिक असलो तरी जे सोबतचे ती बघायची भूमिका घेत आहेत काही मुलं. विनंती आहे, कळकळीची कळकळीची विनंती आहे. तुमच्यासाठी जागा मॅक्झिमम प्रमाणात वाढ करण्यासाठी म्हणून मी आधीच सांगितलं आहे की जेवढे काही वेटिंगला तेवढे सर्वच्या सर्व उचला असा मुद्दा आपण मांडायचा आहे. जे काही घेतील ते सरकार घेईल, मग ते एक घेईल, 100 घेईल, 200 घेईल, 2000 घेईल, 2300 घेईल, 3000 घेईल, 4000 घेईल, 5000 घेईल, किती घ्यायचे ते घेऊ देत. आता काही निगेटिव्ह कमेंट मला येतील या व्हिडिओला, सगळ्यांना माहीत आहे. सो ते असणारच आहे, त्यात काय पर्यायच नाही, कारण प्रत्येकाची डोकी आणि प्रत्येकाचा विचार हे वेगळ्या पद्धतीनं असतं. सगळ्यांना वाटतं की पोलीस भरती आल्या आता हा विषय काय होणार नाही, पण ही पोलीस भरती काय आता होणार नाही. फक्त जागा भरून घेणार, पहिल्यापासून सांगतोय, निवडणुकीच्या तोंडावरती जागा भरून घेणार आणि भरती ही 2025ला चालू करणार याची नोंद घ्यायची आहे. आणि महाराष्ट्रातलं एकदम वेगळं राजकारण सध्याच्या घडीला चालू आहे. तुम्ही बघितलं आहे, गेल्या 2-4-5 दिवसात 4-5 जणांची जर हत्या होत असेल तर महाराष्ट्र हा वेगळ्याच लेवलला जाऊन बसलेला दिसून येतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मी कुणालाही नावं ठेवत नाही, मी कुणालाही काय म्हणतात डिमोटिवेट करत नाही आहे, प्रत्येकाला मी साथ देतो आहे. त्यामुळे ही आज गेले 5-6 दिवस झालं, जास्तच दिवस झालं मी कोणत्या पद्धतीने व्हिडिओ बनवला नव्हता, पण आज 10 तारीख आहे, उद्या 11 तारीख आहे, 12 तारीख आहे, थोडंफार 10-15 मिनटं मुलांसाठी वेळ काढून एक विनंती करू की बाबा जे कोणी घरात बसलेले होते आणि ज्यांनी आपल्या हाकेची वाट पाहिली होती त्या मुलांना माझी हाक आहे की बाबांनो घरातून बाहेर पडा, उद्या संध्याकाळी तुम्ही गाडीला बसा, परवा न्याय भेटल्याशिवाय तिथून हलू नका. झालं, त्यानंतर लगेच तुम्ही फ्री आहात, त्यानंतर कोणत्याही पद्धतीने तुम्हाला कोणीही बोलवणार नाही आणि कोणीही या म्हणणार नाही आहे. आणि त्याच्यावरती विचार करणार महाराष्ट्र शासन किंवा मुख्यमंत्री, आणि तिथून पुढे कसा न्याय मिळवून द्यायचं काम हे ते करतील. आणि जी लोकं सोबत असतील त्या लोकांना विनंती आहे की बाबा पाठपुरावा करायला सोडू नका, कारण की विदाऊट पाठपुरावा ह्या गोष्टी होत नाहीत. म्हणजे तिथं एकत्रित पोरं आली आपली 2000 3000, ओके, आणि तिथून ती निघून गेली आणि त्यानंतर तुम्ही त्यांचा पाठपुरावा काहीच केला नाही तर 100% ह्या गोष्टीला यश भेटणार नाही. त्यामुळे लीडरला विनंती आहे की तिथं जे लोकं असतील किंवा तिथं जे आमदार मुख्यमंत्र्यांचे PA वगैरे असतील त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घ्या आणि त्यांना दर 2-3 दिवसांना फोन करायचा प्रयत्न करा.
अशा पद्धतीनं सगळी लढाई आपल्याला जिंकायची आहे. सो एकंदरीत माझ्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय की 100% तुमच्या न्यायाला, हक्काला यश भेटणार, लवकरात लवकर भेटणार. पण तिथं तुम्ही जायला पाहिजे, मोठ्या संख्येनं उपस्थित राहायला पाहिजे. माझ्याकडून, मॅडमकडून, सर्वांकडून तुम्हाला या लढाईसाठी खूप खूप शुभेच्छा असतील. मीही तुमच्यासोबत असणार 100%. त्यामुळं अजून पण काही सूचना असतील तर लीडरला विनंती आहे की टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज टाका की सर, हे हे मुद्दे घ्या, मुलांपर्यंत पोचवा. तर उद्या किंवा संध्याकाळपर्यंत जर वेळ भेटला तर 100% तुमच्यापर्यंत एखादा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. कारण की आत्ता परत मम्मीला घेऊन मला, आईला घेऊन मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. त्यामुळे हा विषय खूप वेगळा आहे. ओके, सो सर्वांनी एकमेकाला साथ द्या. तुम्हाला शुभेच्छा असतील, मी एवढंच बोलतो आहे. आणि शेवटच्या हक्कासाठी हा माझी शेवटची विनंती आहे, कळकळीची, तुमच्या हक्कासाठी यायला लागते 12 फेब्रुवारी. ओके, सर्वांना शुभेच्छा असतील. मी तर थांबतोय. धन्यवाद.